अजित पवारांना महायुतीतून बाहेर काढा. अजित पवार सत्तेत असतील तर आम्हाला सत्ता नको. पुण्याचे पालकमंत्री म्हणून अजित पवार आमच्या बोकांडी बसलेत, असं म्हणत भाजपच्या कार्यकर्त्यांनी खदखद व्यक्त केली आहे. भाजप आमदार Rahul kool यांच्यासमोरच भाजपचे पुणे जिल्हा उपाध्यक्ष आणि पुणे बाजार समितीचे संचालक Sudarshan Chaudhary यांनी Shirur Lok Sabha आढावा बैठकीमध्ये हे वक्तव्य केलंय. हा व्हिडिओ सोशल मीडियावर सध्या प्रचंड व्हायरल होतोय. Sudarshan Chaudhary यांनी अजित पवार यांच्यावर हल्ला चढवला. ज्या भाजप कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांना अजित पवार यांनी अक्षरशः चिरडलं, त्याच अजित पवारांना आमच्या बोकांडी बसवलंय, अशा शब्दांत आपला संताप त्यांनी व्यक्त केला. तसंच अजित पवार असतील तर असली सत्ता आपल्याला नको, अशा टोकाच्या भावनाही त्यांनी व्यक्त केलेल्या आहेत. अजित पवार यांच्या महायुतीतील सहभागाने भाजपचे स्थानिक पातळीवरील कार्यकर्ते आणि पदाधिकारी नाराज असल्याचंही बोललं जातंय. अजित पवार जर सत्तेत असतील तर भाजप वाढायला मर्यादा येतील, अशीही त्यांच्या मनात भावना असते. अशाच प्रकारच्या संतप्त भावना भाजपचे पुणे जिल्हा उपाध्यक्ष Sudarshan Chaudhary यांनी व्यक्त केल्यात. ते पुढे म्हणाले, अजित पवार यांनी Rahul kool, योगेश टिळेकर यांच्यावर अन्याय केलाय, नाहीतर आता हे दोघेही मंत्री झाले असते. अनेक लोकांना महामंडळ मिळालं असतं. आमचे आबासाहेब सोनावणे आणि श्याम गावडे अजित पवार यांच्याकडे निधी मागायला गेले तर तुमचा काय संबंध, दहा टक्के निधी देऊ असं ते म्हणाले. त्यामुळे अशी सत्ता आपल्याला कशाला हवी आहे, अशा उद्विग्न भावना त्यांनी व्यक्त केल्या. अजित पवारांबाबत मागच्या काही दिवसांत उघडपणे अशी वक्तव्य समोर येत आहेत. भाजपाचे नेते असो किंवा मग शिंदे गटाचे, दोन्ही नेत्यांकडून दादांना घ्यायची गरज नसल्याचं म्हटलं जातंय. त्यामुळे आता या वक्तव्यावर अजित पवार गटाकडून काही उत्तर येणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, my Mahanagar, Mumbai.